अंतवडी डोंगरातलं गाव, त्याला डोंगरी दाखला कधी मिळाला होता का? अंतवडीला डोंगरी दाखला कधी मिळाला होता का? गेले 25 वर्ष इथं एकच व्यक्ती आमदार आहे आणि त्यांना कधी वाटलं नाही की डोंगरी दाखला माझ्या पोरांना द्यावा, शेतकऱ्यांची 2% मार्क वाढते, त्या फी मध्ये त्यामध्ये सवलत मिळते, असं कधी वाटलं नाही. परंतु 2.5 वर्ष मंत्री असताना सुद्धा अंतवडीचा समावेश डोंगरीमध्ये झाला का? कधी झाला? आता या महायुतीच्या सरकारनं आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना जी मागणी केली ती आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्य केली. एकनाथ शिंदे साहेबांनी GR काढला आणि कराड तालुक्यातली 46 गावं या ठिकाणी डोंगरी म्हणून मान्यता आपल्याला मिळाली. आता आपल्याला त्याचे दाखले मिळतात. कित्येक अंतवडीकर आमच्या पाठीमागे असतात, आम्हाला डोंगरीचा दाखला द्या, आम्हाला डोंगरीचा दाखला द्या. तो देण्यात आपण यशस्वी झालो. हनबरवाडी धनगरवाडी योजना कोणाचं स्वप्न होतं? कोणाचं स्वप्न होतं? आदरणीय PD Patil साहेबांचं, बरोबर ना? कोणाचं स्वप्न होतं? पोरगा 25 वर्ष आमदार आहे. जो पोरगा स्वतःच्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही ते अंतवडीतल्या लोकांचं काय स्वप्न पूर्ण करणार आहे? हा रस्ता यायला सुद्धा भारतीय जनता पार्टीने टाकला. अंतर्गत कॉन्क्रिटीकरण दिसतंय, भारतीय जनता पार्टीने टाकला. जे हनबरवाडीचं पाणी सोडलं ते पण फडणवीस साहेबांच्या आदेशानं, त्यामुळे थोडाफार दुष्काळ आपला सुसह्य झाला. अंतवडा असेल, रिसोड असेल, ते जर पाणी नसतं तर काय अवस्था झाली असते? आज आपल्या शेतकऱ्यांना मोदींचे पैसे मिळतात. आजच 2 आणि 2 4,000 रुपये आले का अकाउंटवर? आले का? आतापर्यंत जवळजवळ मोदींचं 36,000 रुपये आले. पुढल्या 5 वर्षात पैसे घ्यायचे 30,000 रुपये, महाराष्ट्र सरकारचं 30,000 रुपये घ्यायचे. आमच्या माता भगिनींना या ठिकाणी 1,500 रुपये दिले, महिन्याला 18,000 रुपये मिळणार आहेत. त्यातले 7,500 रुपये तुम्हाला उद्याच्या 10 तारखेपर्यंत मिळतील. आणि सगळ्या महिलांच्या अकाउंटवर पैसे टाकायचं काम या ठिकाणी आपल्या युती सरकारनं केलेलं आहे. म्हणून ताई, यावेळी महायुती सरकार आणायची जबाबदारी ही शेतकऱ्यांची आहे, महिलांची आहे. या अंतवडीमध्ये किती शेतकरी असे होते की ज्यांची विहिरीवरली मोटर त्याचं लाईट बिल थकीत होतं, किती होत? सगळे.
होते जवळजवळ. आता काळजी करायची गरज नाही, तुमचं सगळं लाईट बिल माफ झालंय आणि बिल आलंय 000. पुढली 5 वर्ष तुम्हाला बिल येणार नाही आणि बिल नाही यायला तुम्हाला लाईट मोफत द्यायला, तुम्हाला लाईट दिवसाची 8 तास द्यायला, तुम्हाला मोदींचे पैसे, महाराष्ट्र सरकारचे पैसे, दुधाला 7 रुपये वाढवून या ठिकाणी देण्यासाठी महिलांना आमच्या लाडक्या बहिणीचे पैसे द्यायचे, एसटी मध्ये अर्ध तिकीट द्यायचं, हे कधी शक्य आहे? कधी शक्य आहे? शरद पवारचं सरकार आलं, उद्धव ठाकरेचं सरकार आलं, मग कधी शक्य आहे? महायुतीचं सरकार आल्यानंतर. आणि महायुतीचं सरकार आणायची जबाबदारी कुणाची आहे? अंतवलीनं जिथं जिथं विकास कामं मागितले तिथं विकास कामं द्यायला आम्ही कमी पडलेलो नाही. आम्ही कोण आमदार खासदार आहे? शासनाच्या तिजोरीत हात घालून या अंतवलीला विकास निधी द्यायला आम्ही कमी पडलेलो नाही. आम्ही जे दिलं ते आमचं, आम्ही दुसऱ्याचं पोरगं आमचं म्हणत नाही. तुम्ही मंत्री असताना हा रस्ता टाकला का? तुम्ही कॅबिनेट मंत्री होता, रस्ता टाकला का? कॅबिनेट मंत्री गेलं, तुमचं सरकार गेलं, तुम्हाला कोणी विचारेना, मग तुम्हाला पैसे द्यायला काय महायुतीचं सरकार माजलंय का? हा प्रश्न सगळ्या अंतवलीकरांनी विचारायला पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला महायुतीला विजय करायचा आणि महायुतीला सत्तेत आणण्यासाठी कराड उत्तरचं काय करायचं? गेली 30 वर्ष 25 वर्ष तेच आहे. पीडी साहेब 10 वर्ष, हे 25 वर्ष. आता एक जण मागणं चालत येतोय, एकदा वरव बसला की तिला उठायचं नाही तुमच्या. त्यामुळं जाग.